लाडकी बहीण योजनेमुळे थोडाफार तिजोरीवर ताण पडलेला आहे जरूर, परंतु याचा अर्थ बाकीच्या योजना एकदम बंद पडतील असं होत नाही. डिपार्टमेंटला सगळ्यांना जेवढं जसा पाहिजे तेवढा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. मी विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी मी स्वतः अनेक भाषणांमधून लोकांना सांगितलं की माझ्या 30-35 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विकासासाठी निधी उपलब्ध झाला नाही. राज्य सरकारने विकासासाठी निधी उपलब्ध करून दिला. शेतकऱ्यांच्या खात्यावरती लाखो रुपये या ठिकाणी जमा झाले. मग ते पंतप्रधान पीक विमा योजना असेल, नमो सन्मान योजना असतील, पीक विम्याच्या माध्यमातून पैसे असतील किंवा आपदग्रस्त नैसर्गिक आपत्तीच्या माध्यमातून पैसे मिळाले असतील, अशा वेगवेगळ्या हेडमधून पैसे मिळाले आणि काही शेतकऱ्यांना लाख लाख रुपये, काहींना 2 लाख रुपये, काहींना 50-60 हजार रुपये अशा प्रकारची अमाऊंट त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर डायरेक्ट या ठिकाणी मिळालेली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना मदत झालेलीच आहे, तो काही विषय नाही आणि सर्वांनाच मदत करण्याचा प्रयत्न सरकार करत आहे. त्यामुळे असं काही होणार नाही, विकास होत राहील. आता महाराष्ट्र 100% कुठेही थांबणार नाही.